गंगापूर तालुक्यातील पुरी येथील जिल्हा परिषद शाळेत शुक्रवारी एकवीस जून रोजी कॉस्मो फाउंडेशनच्या वतीने आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. विद्यार्थ्यांमध्ये योगाचे महत्त्व काय आहे आणि विद्यार्थ्यांना त्यांचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी दररोज योगासन करण्यास प्रोत्साहित करण्यात आले आहे. तसेच योगाचे प्रकार काय आहे याची माहिती ग्रामीण मुलांना होणे आवश्यक आहे.
योग प्रशिक्षक सुषमा गायकवाड यांनी इयत्ता पहिली ते सातवीच्या जवळपास दोनशे पन्नास विद्यार्थ्यांना विविध योगासने प्रात्यक्षिक करून दाखवली आणि दैनंदिन जीवनातील योगाचे महत्त्व सरळ सोप्या भाषेमध्ये समजून सांगितले. यावेळी योग दिनानिमित्त सुषमा गायकवाड यांनी विद्यार्थ्यांना ताडासन, त्रिकोणासन, वज्रासन, शलभासन, भुजंगासन यासारखी योगासने करून दाखवली. यावेळी विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी सुद्धा चांगला प्रतिसाद दिला.
किंवा आज याला मारणार, त्याला मारणार असा विचार नाही करायचा आहे. शिक्षकांनी दिलेला अभ्यास मी आज पूर्ण करणार, आई वडिलांना घरी मदत करणार त्यांच्या कामात, स्वतःची कामं स्वतः करणार.
यावेळी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कॉस्मो फाउंडेशन टीम व सर्व शिक्षकवृंद यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना केळीची वाटप करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. यावेळी कॉस्मो फाउंडेशनचे सी एस आर समन्वयक रजत बाठे, इंग्रजी विद्याशाखेचे सिद्धार्थ बनसोड, सहदेव लिहिणार, शाळेचे मुख्याध्यापक More sir, Shinde sir, Raju Solat sir उपस्थित होते.